ICC champions ट्रॉफीमध्ये पुन्हा एकदा भारताने आपलं वर्चस्व सिद्ध करत ही ट्रॉफी जिंकलेली आहे. ही आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे या निमित्ताने कर्णधार रोहित शर्मा असतील किंवा संघाचे प्रशिक्षक गौतम गंभीर असतील, यांचं आपण सगळे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करूया. कॅप्टन रोहित शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये या टीमने प्रचंड मेहनत केली आणि शेवटच्या सामन्यामध्ये जी कॅप्टन्स इनिंग रोहित शर्मा खेळले आणि ज्या प्रकारे त्यांनी आपली नेहमीची स्टाईल बदलून मध्ये वेगाने, मध्येच संथ अशा प्रकारे पिचवर टिकून 76 धावा त्या ठिकाणी काढल्या आणि या 76 धावाच खऱ्या अर्थानं या सामन्याच्या निर्णायक धावा होत्या आणि म्हणून खरं तर त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हा विजय म्हणजे असंख्य भारतीय क्रिकेट प्रेमींना एक अविस्मरणीय अशा प्रकारची भेट आपल्या संघाने दिली आहे. या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये भारतीय संघामध्ये जी एक सांघिक भावना आपल्याला पाहायला मिळाली, जे टीम स्पिरिट पाहायला मिळालं, ते देखील अतिशय वाखाणण्यासारखं असं आहे. आणि विशेष आनंद याकरता आहे की चॅम्पियन्स ट्रॉफी सातत्याने आपल्याला हुलकावणी देत होती आणि मागच्या वेळेसचं एक शल्य देखील आपल्या मनामध्ये होतं, पण ते शल्य आपण या ठिकाणी काल पूर्ण करू शकलो आणि लागोपाठ 2 ICC championship, एक मागच्या वर्षी आणि एक या वर्षी, मागच्या वर्षी T20ची, यावर्षी 50 ओव्हर्सची, अशा दोन्ही जिंकणारा भारत हा एकमेव देश या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सुरुवातीच्या काळामध्ये अनेक टीकाकार हे त्या ठिकाणी रोहित शर्मा, विराट कोहली यांच्याबद्दल बोलत होते, ते फॉर्ममध्ये आहेत नाही आहेत अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी होत होती. पण फॉर्म हा टेम्पररी असतो, जो क्लास असतो तो परमनंट असतो, हे या दोघांनी या ठिकाणी दाखवून दिलं. आणि ज्या प्रकारची क्लासी बॅटिंग आपल्याला रोहित शर्मांकडनं आणि त्याच्या आधीच्या सामन्यांमध्ये विराट कोहलींकडनं पाहायला मिळाली, मला असं वाटतं की त्यांनी हे दाखवून दिलं की अनुभवी पण यंग अशा प्रकारचेच खेळाडू हे दोघं त्या ठिकाणी आहेत.
वरुण चक्रवर्ती या खेळाडूचं मला विशेष कौतुक करावं असं वाटतं. आपल्या शालेय जीवनामध्ये ते क्रिकेट खेळले, परंतु त्यानंतर ते आर्किटेक्ट झाले. दुर्दैवाने थोडं क्रिकेटशी नातं तुटलं, त्यांनी आर्किटेक्ट म्हणून नोकरी केली, पण त्यांच्या रक्तात क्रिकेट होतं, पुन्हा क्रिकेटकडे वळले आणि आज त्यांच्या फिरकीपुढे सगळेच्या सगळे त्या ठिकाणी नेस्तनाबूत झाले आणि त्यांनी आपण काय आहोत हे या निमित्ताने निश्चितपणे आपल्याला दाखवून दिलं. आपल्याला कल्पना आहे की वरुण चक्रवर्ती असतील किंवा कुलदीप यादव असतील, यांनी ज्या प्रकारची गोलंदाजी केलेली आहे, अतिशय महत्वाच्या क्षणी त्यांनी महत्वाच्या विकेट्स काढत समोरचे जे संघ आहेत त्या संघांना मोठ्या प्रमाणात अडचणीत आणलं. आणि काल तर आपण सगळ्यांनी बघितलं की 4 फिरकीपटू घेऊन आपण खेळलो आणि चौघांनीही एक प्रकारे संघाला त्या ठिकाणी न्यूझीलंडच्या बांधण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच काही युवा तर काही अनुभवी अशा खेळाडूंचा हा जो संघ होता हा अतिशय उत्तम अशा प्रकारचा संघ होता. आपल्याला कल्पना आहे की 1983 साली पहिल्यांदा आपण जेव्हा वर्ल्ड कप जिंकलो कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली, तो क्षण हा खरं म्हणजे भारतीय क्रिकेटचा वॉटरशेड मुवमेंट होता आणि त्यानंतर भारतीय क्रिकेटने कधी वळून बघितलं नाही. 83 सालची भारताची टीम जी त्या ठिकाणी इंग्लंडला गेली होती आणि लंडनमध्ये त्या ठिकाणी खेळणार होती, त्यावेळी त्या टीमबद्दल असं बोललं गेलं की हे पर्यटनाकरता चालले आहेत, एखाद दुसरी मॅच खेळतील, हारतील आणि परत येतील. पण त्या टीमने जो काही विजय त्या ठिकाणी मिळवला आणि मग त्यानंतर 2002 साली आपल्याला श्रीलंकेसोबत संयुक्त विजय मिळाला. त्यानंतर हा आज विजय आपल्याला चॅम्पियन्स ट्रॉफीचा थेट या ठिकाणी मिळतो आहे. दरम्यानच्या काळामध्ये 2007मध्ये आपण T20 world cup जिंकलो, 2011मध्ये एक दिवसीय विश्वचषक आपल्या नावावर केला, 13मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी आपण जिंकलो आणि अर्थातच मागच्या वर्षी 2024 साली T20 आपण अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी जिंकलो. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीवर 3 वेळा नाव कोरणारा भारत आता एकमेव देश झालेला आहे. आपल्याला खरं म्हणजे ही जी काही आपली चॅम्पियन टीम आहे या टीमचं निश्चितपणे स्वागत करायची इच्छा आहे. ते जसं जमेल तसं आपण त्या ठिकाणी स्वागत करू. पण आज क्रिकेटच्या जगतामध्ये भारत हा एक प्रकारे संपूर्ण विश्वाचं नेतृत्व करतो आहे आणि भारतीय टीम इतकी अभेद्य टीम आहे की काल आपल्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल की जे फॉरेनचे एक्सपर्ट कॉमेंटेटर्स होते ते देखील म्हणत होते की आत्ता भारताची अवस्था अशी आहे की भारताने ए टीम बनवली आणि बी टीम बनवली तर कदाचित याच दोन टीम फायनलमध्ये येतील. अशा प्रकारे भारत आज क्रिकेटमध्ये या ठिकाणी खेळतो आहे. आणि म्हणूनच मी आज या सभागृहाच्या अनुमतीने एक ठराव या ठिकाणी अभिनंदनाचा मागतो आहे. हा ठराव आपण या ठिकाणी पास करूया आणि माझी अध्यक्षांना विनंती असेल की हा ठराव एक प्रशस्तीपत्र रूपाने, त्यात काही सुधारणा असतील तर ते आपले अधिकार आहे, ते सुधारणा करून आपण टीमच्या प्रत्येक प्लेयरला पाठवले पाहिजे की महाराष्ट्र विधानसभेने केलेला हा ठराव आहे आणि हा आपल्या अभिनंदनाचा अशा प्रकारचा ठराव या ठिकाणी आला पाहिजे.